सर्वांना नमस्कार. मी Dhanyakumar Taralkar. प्रथम बुक्स निर्मित ससा आणि कासव, वाचन पातळी 3. आळशीपणामुळे ससा शर्यत हरला. कासवाने प्रयत्न करून शेवट गाठला. वनातल्या प्राण्यांमध्ये दोघांबद्दल सारखाच आदर होता. जिंकलं म्हणून कासव शेकी मिरवत नव्हतं आणि हरला म्हणून ससाही कासवाचा द्वेष करत नव्हता. ससा आणि कासवाची ती प्रसिद्ध शर्यत तुम्हाला आठवते आहे ना? अनेक दिवस ती शर्यत आणि त्यातले ससा कासव यांच्याखेरीज जंगलातल्या प्राण्यांना बोलायला दुसरा विषयच नव्हता. काही दिवसांनी त्या वनाच्या राजाला शेजारच्या राजाशी काहीतरी चर्चा करायची होती. लगेच जाणे जरुरीचे होते. पण स्वतःच्याच राज्यातील काही महत्त्वाच्या कामांमुळे राजाला बाहेर जाणेही शक्य नव्हते. म्हणून राजाने ससा व कासव यांना दूत म्हणून पाठवायचे ठरवले. तुमच्यापैकी एकाने शेजारच्या राज्यात जायचे आहे. माझ्या कल्पना त्या राजाला सांगा आणि त्याचे विचार समजून घ्या. हे करायला तुम्हाला फक्त एक दिवसाचा अवधी आहे, राजाने आज्ञा दिली. शेजारच्या राज्याकडे जाणारी वाट सोपी नव्हती. त्यावर दगडधोंडे आणि काटेकुटे होते. शिवाय दोन नद्याही पार कराव्या लागत असत. ससा आणि कासव यांनी एकत्र बसून विचार केला. दोघांपैकी कोणीही एकजण हे काम करू शकणार नव्हते. दोघांनी मिळून ते काम करायचे ठरवले. जमिनीवरून जाताना सशाने कासवाला पाठीवर घ्यायचे असा बेत होता. नदी पार करताना कासव सशाला पाठीवर घेणार होते. दोघांनाही बेत पसंत पडला. नदीजवळ येताच कासवाने सशाला पाठीवर घेतले. सफाईदारपणे कासवाने नदी पार केली. दोन्ही नद्या पार करून दोघेही एकदाचे शेजारील राज्यात पोहोचले. राजाशी चर्चा करून पहिल्याप्रमाणेच दोघे परतही आले. वापरा तुमची कल्पनाशक्ती आणि रंगवा हे चित्र अगदी तुम्हाला हवं तसं. वापरा तुमची कल्पना आणि रंगवा हे चित्र तुम्हाला हवंही तसं. ससा आणि.